परभणीमध्ये 10 डिसेंबरच्या दिवशी संविधानाची विटंबना झाली होती. त्यानंतर परभणी दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली. पोलीस प्रशासनानं आमच्या घरात घुसून कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली आमच्या महिलांना अतिशय अमानुषपणे मारलं, आमच्या भीमसैनिकांना मारलं, आमच्या सोमनाथचा जीव गेला. 32 भीमसैनिकाला उचलून पोलीस स्टेशन नेण्यात आलं आणि अतिशय अमानुषपणे त्यांना मारण्यात आलं. याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा माझा भाऊ याचा जीव गेला MCRमध्ये. याच आंदोलनात नेतृत्व करणारे माझे वडील लोकनेते विजय वाकोडे यांनासुद्धा पोलिसांनी धमक्या देऊन त्यांचासुद्धा यामध्ये जीव गेला. आम्ही 32 दिवस परभणीला न्याय मागितला, आम्हाला न्याय भेटला नाही, म्हणून आम्ही 17 जानेवारीला लॉंग मार्च काढला. हा लॉंग मार्च आमचा मुंबईला मंत्रालयावर जाणार आहे. हा लॉंग मार्च उद्या 7 तारखेला नाशिक जिल्ह्यामध्ये येणार आहे. आमच्या मागण्या ज्या आहेत, जे पोलीसवाल्यांमुळं सोमनाथचा जीव गेला आहे, ज्या पोलीसवाल्यांनी महिलांना मारले, ज्या पोलीसवाल्यांनी आमच्या भीमसैनिकांना अमानुषपणे मारले, ते सगळे पोलीसवाले जोपर्यंत रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस होत नाही, त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत हा लॉंग मार्च थांबणार नाही. आणि ज्यांनी संविधानाची विटंबना केली असा दत्ता सोपान पवार याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हा लॉंग मार्च थांबणार नाही. हा लॉंग मार्च असाच मुंबईपर्यंत जात राहील. नाशिकच्या माझ्या हजारो लाखो भीमसैनिकांना विनंती आहे की आपण या लॉंग मार्चमध्ये सहभागी व्हा आणि संविधान वाचवण्यासाठी आमच्या या लॉंग मार्चमध्ये सहभागी होऊन आम्हाला मदत करा. धन्यवाद. पासून मिरची हॉटेल सिग्नल, आडगाव नाका, द्वारका सर्कल, सारडा सर्कल, गंजमाळ भीमवाडी, खडमाळी सिग्नल, त्यानंतर शालीमार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा त्या ठिकाणी सभा होणार आहे. त्र्यंबक नाका सिग्नल, गडकरी चौक सिग्नल, क्रांतिबा ज्योतिबा फुले जनज्योती सावित्रीबाई फुले पुतळा, बॉम्बे नाका, लेखानगर, राणेनगर, पाथर्डी फाटा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, त्यानंतर बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, पाथर्डी फाटा, त्रिशरण बुद्धलेणी येथे आमचा नाशिक या ठिकाणी 7 तारखेला मुक्काम होणार आहे आणि 8 तारखेला आम्ही तिथून पुढं मुंबईला जाणार आहोत.